आठ ऑक्टोबर एअरफोर्स डेच्या दिवशी सर्व भारतवासियांना एकशे चाळीस करोड जनतेला मानाचा सॅल्यूट. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आठ ऑक्टोबर एअरफोर्स डे आहे आणि सर्व भारतीय एकशे चाळीस करोड जनता या एअरफोर्स डेचा सन्मान करत आहे, कारण एअरफोर्समुळे, फौजेमुळे तुम्ही आम्ही सर्व शांत झोप घेत आहोत, सुरक्षित आहोत, देशाच्या सीमा सुरक्षित आहेत, म्हणून देश विकास करतो आहे. त्यामुळे एअरफोर्स डेच्या दिवसापासून प्रेरणा घेतलेली आहेत सर्वांनी. या महाराष्ट्रापुरता विषय असा आहे की I H Latif, ex air chief marshal, once upon a time या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नर होते. त्यामुळे हे शिस्तप्रिय समाज आहे. शिस्तप्रिय प्रत्येक नागरिक हा इमानदार आहे, सुशिक्षित आहे आणि देशभक्त आहे. That is called honest and patriotic citizens. प्रत्येक नागरिक आहे. त्यामुळे सैन्यामध्ये ट्रेनिंग घेऊन आलेले, एअरफोर्समध्ये ट्रेनिंग घेऊन आलेले यांनी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक आपला ठसा उमटवला आहे. आता आमचे आपण बॉर्डर सिनेमा पाहिला असेल, त्यामध्ये जो मेजर कुलदीप सिंग, त्यांच्याबरोबर प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर सहकार्याने काम केलेले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत कर्नल बलबीर सिंग परमार साहेब आहेत. त्यांनी खुद्द कुलदीप सिंग बरोबर फौजमध्ये नोकरी केलेली आहे. आता तुम्ही सांगा, या देशाला सांभाळणारी फौज, या देशाचं संरक्षण करणारी फौज, त्यामधले लोकांनी जेव्हा रिटायर झाल्यानंतर आपण जे केलेलं देशसेवेचं काम आहे ती सेवा सिव्हिलमध्ये येऊन करायचं ठरवलेलं आहे. सिव्हिलमध्ये ह्या जो राजकारण विषय आहे हा जो नासवलेला आहे, तथाकथित जे आयऱ्या गैऱ्यांनी पदं मिळवले आणि महाराष्ट्रातला देशातला भ्रष्टाचार बोकाळला आणि हा कंट्रोल करायचा आहे आणि ही कंट्रोल करण्याची इच्छा प्रत्येक नागरिकाची आहे. मग तो कंट्रोल करण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सज्जन पॅट्रियोटिक सिटीजन्स मेंबर करायचे आहेत, आमदार करायचे आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला जो रिस्पॉन्स मिळत आहे तो एक मिरॅकल आहे. का मिळत आहे? कारण प्रत्येक नागरिकाला शांत शांतमय वातावरण जरुरीचं आहे. आंदोलन नको, दंगा नको, मारामारी नको, खून खराबा नको. या गोष्टीचा तिटकारा आलेले समाज, या गोष्टीला कंटाळलेला समाज सैनिक समाज पार्टी बरो बरोबर आलेला आहे याची आम्हाला खात्री झाली आहे. कारण सुमोटो जे कोणी इतर पक्षांचे ऐरे गैरे पुढे येत असतील, मला खासदार करा, मला आमदार करा म्हणत असतील, पण तुम्ही समाजसेवक नाहीत. सैनिक समाज पार्टीमधला प्रत्येक उमेदवार हा समाजसेवक असणार आहे, समाजसेवकामधून पुढे आलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं जे व्यासपीठ तयार झाले आहे, त्यामुळे मी मोठमोठ्या विचारधारेच्या लोकांचा परामर्श घेतला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला हा महाराष्ट्र स्वच्छ करायचा आहे, राजकीय फील्ड स्वच्छ करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही हा गाजावाजा केलेला व्हिडिओ पण मी पाठवलेला आहे. तुम्ही सर्व महाराष्ट्रातील तेरा करोड जनता एक मताने, बहुमताने या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना आज आठ ऑक्टोबर एअरफोर्स डेच्या दिवशी शपथ घेऊन कन्फर्म करायचं आहे. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीचा प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघात आमदार होणार आहे आणि त्या ठिकाणचा गुंडा, त्या ठिकाणचे जे तथाकथित माजी आमदार खासदार असते, सर्वांचा सफाया करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. त्यामुळे आज एअरफोर्स डेच्या दिवशी तुम्हाला सर्वांना मानाचा सॅल्यूट केलेला आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.